पुरवठा विभागाचा अजब कारभार सध्या पाहावयास मिळतोय. गेल्या दोन महिन्यांपासून शंभर फुटी रोडवरील संगीतकार बाळ पळसुले मार्गावर पाण्याच्या पाईपचं लिकेज काढण्यासाठी भला मोठा खड्डा खणण्यात आलाय. दोन महिने उलटूनही तो मुजवण्यात आला नसल्यानं स्थानिक नागरिकांसाठी तो धोकादायक बनलाय. त्यामुळं आज लोकहित मंचचे अध्यक्ष मनोज भिसे यांनी सदर खड्ड्यात उतरून गांधीगिरी पद्धतीनं सदर खड्डा मुजवण्याची विनंती पाणीपुरवठा विभागास केली आहे. पाहूया.
शंभर फूट रोड बाळपरशुराम मार्गापाशी मी आत्ता आलेलो आहे. गेले दोन महिने झाला असं खड्डा पाडलेला आहे, इथं लिकेज काढलेला आहे, पण खड्डा महापालिकेने पूर्ण असं ठेवला आहे की आसपास पाणी आहे, त्याच्यामुळे लोकांच्या आरोग्याला धोका निर्माण होऊ शकतो. माझी अशी महानगरपालिकेच्या पाणी पुरवठा विभागात, ड्रेनेज विभागाला विनंती आहे की हा खड्डा का मुजवला नाही, याचं कारण काय आणि ड्रेनेज विभाग आणि पाणी पुरवठा विभागाला जबाबदार आहे. कार्यकारी अभियंत्यांना मी ह्याबाबतचं सूचना दिली होती. हा किती मोठा खड्डा आहे, एक सहा फूट खड्डा आहे, यात कोण पडला, याचा बळी गेला तर याला जबाबदार कोण असणार? महानगरपालिका असणार. आमची अशी मागणी आहे की लवकरात लवकर हा खड्डा मुजवावा.